नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या महाराष्ट्र ॲट सिक्स्टी या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राच्या हिरक महोत्सवानिमित्त आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांशी महाराष्ट्राविषयी बोलतोय, महाराष्ट्राचा इतिहास, वर्तमान आणि भविष्य. आज आपण बोलणार आहोत अविनाश धर्माधिकारी सरांशी. सर, तुमचं मनापासून स्वागत.
नमस्ते.
Thinkbankला सरांचा विशेष परिचय आहे, आपण सरांचे असंख्य व्हिडिओ ऐकलेले आहेत, पण आज सरांशी बोलण्यापाठीमागे एक विशेष पार्श्वभूमी आहे. सरांनी ऐंशीच्या दशकात म्हणूया आपण पत्रकार म्हणून सत्तर ऐंशीच्या दशकात कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्र बघितला, नंतर प्रशासक प्रशासकीय अधिकारी म्हणून जवळून महाराष्ट्र बघितला आणि आता ते एक ह्युमन रिसोर्स घडवणारे व्यक्ती आणि इन्फ्लुएन्सर वक्ते म्हणून महाराष्ट्र बघतायत. सो एवढ्या वेगवेगळ्या अँगलनं गेले कित्येक वर्ष महाराष्ट्र बघितलाय, भविष्याविषयी ते बोलत असतात, तर त्यांच्याकडून मला वेगवेगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की गेल्या साठ वर्षातल्या महाराष्ट्राकडे बघितल्यानंतर वेगवेगळ्या अंगानं आज तुमच्या मनात नक्की काय काय विचार?
कुठल्याही समाजाच्या जेव्हा आपण सामूहिक एकत्रित वाटचालीचा विचार करतो आणि एका आपल्याला असलेल्या प्रामाणिक मनाने आढावा घ्यायचा प्रयत्न करतो, तेव्हा नेहमीच जाणवतं की अमुक इथून निघालो एक मे एकोणीसशे साठला, ते अशा असे इथे पोचलो, हे सगळं वस्तुनिष्ठ असतं. मग आता हे पोचलो हे मोठं यश मानायचं का, का आणखी कुठे पोचू शकलो असतो याचं आणखी चिंतन करायचं, तर हे तर सततच आहे. माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की कलेक्टिव्हली सगळं विचारात घेऊन जर मला भाष्य करायला सांगितलं आजच्या महाराष्ट्राकडे बघताना काय वाटतं, तर <clears throat> एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र बनल्यापासून आजपर्यंत जी वाटचाल झाली तिचा मला आनंद वाटतो. या काळामध्ये महाराष्ट्राने अनेक वेळी देशाला दिशा देण्याचंही काम केलं, विचार देण्याचं काम केलं, देशासमोरच्या सुद्धा अनेक प्रश्नांना मूलभूत उत्तरं मांडण्याचं काम केलं, हे एका बाजूला वाटतं. आणि अर्थातच ते वाटत असताना आजच्या तारखेला मात्र माझ्या मनात महाराष्ट्राबद्दलची काहीशी काळजी आहे. तर ती आजच्या म्हणजे केवळ आजच्या पुरती असं नाही, आता ती आपल्या सगळ्यांनाच ज्यामुळे घरात बसायला लागलंय ती कोरोनाची काळजी पण आहे. पण इथून पुढच्या वाटचालीमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी समस्या ठरणं शक्य आहे त्यांचा विचार केला तर काहीशी माझ्या मनामध्ये काळजी आहे. मुद्दे उदाहरणार्थ मोठे मोठे आहेत.
Sample complete. Ready to continue?